चला ब्राह्मण करवले आलेत का प्लेअर? ब्राह्मण करवले आडिवली, आडिवलीची टीम आली का? कुठली टीम आहे? ब्राह्मण करवले, ब्राह्मण करवले आलेले आहेत. तर आडिवलीची टीम आली का? कॅप्टन योगी बाने टॉससाठी या.
चला वडवलीवाले कोणी लहान पोरगा असेल तर पाठवा इकडे जरा. या मनीष चालेल आम्हाला. हे मनीष, नियम आहे, परत काय माहिती आहे, दोनशे रनची पा पॅनल्टी लागेल डायरेक्ट मायनसमध्ये.
संघाची सेवा कर आणि खरंच
तर नक्कीच उद्या ओपनमधून भूषण पाटीलला तुम्ही बघाल. आणि आम्हाला माहिती वेळोवेळी प्रणित देतात की दहा वर्ष टीममध्ये खेळत आहेत, सिनियर प्लेअर आहेत, सगळ्यात सिनियर.
सगळ्यात सिनियर
क्या बात आहे. म्हणजे सिद्धू पाटील, विजय पाटीलच्या पण आधीपासून नाही, सिद्धू पाटील.
नाही, एवढा नको
तर हा गमतीचा भाग आहे मित्रांनो, कोणाच्याही भावना दुखावणे आमचा उद्देश नाही.
सगळ्या
आणि अशा टुर्नामेंटमध्ये आपण अशाच गमती जमती करत असतो. मगाशी माहिती पडलं की भूषण पाटील येणार आहे, नंतर म्हणाले की तुर्भेचे येणार आहेत. तर प्रणितने मला भरपूर कन्फ्यूज केलं आहे. आणि यंदा वाडेगावचा परफॉर्मन्स जबरदस्त राहिला आहे काही स्पर्धांमध्ये. हो हो, पहिलाच बॉल तडाखा डीजे भाऊच्या बॅटमधून येतो, एकदम पार्लर फ्लॅट षटकार. बजाव डीजे. या दरम्यान आपण बघतायत दोन धावा पूर्ण, सत्तर चेस करायचे आहेत आणि सत्तर चेस करण्यासाठी आक्रमण तर करावं लागेल. जवळजवळ साडेसतरा सत्ता रिक्वायर्ड राखावं लागेल. समोर खेळतात फिल्डर आहेत जीत त्या ठिकाणी, चांगलं क्षेत्ररक्षण. भानुदास आणि सतीश जाधवला आपण सलामीला बघतोय. ओ चेंडू यावेळेस मात्र शरीराचा वेध घेतोय, सिली मिड ऑफ दिशेने गेलाय. या दरम्यान एक धाव आपण बघताय.
आणखीन एक जबरदस्त तडाखा, गेला चेंडू सीमा पार. हा येतो षटकार आणि या षटकार धावसंख्येला मिळतो आकार. धावसंख्या सोळा, सत्तर चेस करायचे आहेत आणि त्यासाठी सतीश जाधवने कंबर कसलेली आहे आणि नक्कीच त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. सतीश आणखीन दोन ओव्हर जर थांबला, याच पद्धतीने जर बॅटिंग झाली तर मग या सत्तर धावा देखील कमी पडतील कमी पडतील त्या म्हणजे खंबाळपाडा टीमला. या दरम्यान चौकाराचा इशारा, आक्रमण सुरू आहे आणि ते सातत्याने या ओव्हरमध्ये आपण बघितलेले आहे. दोन षटकार, त्याचबरोबर एक चौकार, धावसंख्या वीस. टीट फॉर टॅट, जशा तसं उत्तर मैदानामध्ये दिलं जात आहे वडवलीकडनं. तर बघूया मॅच रोमांचकारी व्हावी, कारण मागच्या तीन मॅचेस थोड्याशा आपण बघितल्या वन साइडेड झाल्या. चला अडीवीचे कॅप्टन आणि ब्राह्मण करवलेचे कॅप्टन टॉस या, वेळ असं घेऊ नका प्लीज. तर बॉलिंग मार्कवर मेघनाथ, एक मेघ गर्जना करतोय, पाऊस पाडतोय. बघूया हा मेघनाथ या मैदानावरती काय करतोय. दुसऱ्या बाजूला सतीशने पहिल्या ओव्हरमध्ये आक्रमण केलं, जिथे वीस धावा आल्यात आणि आता बघूया मेघनाथच्या अगेन्स्ट किती धावा येत आहेत. सत्तर करायच्या आहेत म्हणजे अजूनही पन्नास धावा विजयासाठी हव्यात. हो हो हो, what a shot भानुदासच्या बॅटमधून ए वन क्वालिटीचा हा ब्रँडेड षटकार. हा चेंडू बॅटवर व्यवस्थित आला नाही, येतोय स्क्वेअर लेगला, चांगलं क्षेत्ररक्षण तिथे होतंय. केवळ दोन धावा मिळतील. धावसंख्या धाव फलकावरती बघतो आपण एकूण झाले ती म्हणजे अठ्ठावीस. चांगली पार्टनरशिप.
ओ यावेळेस थांबलेच बॉलर त्या ठिकाणी आपण बघतायत मेघनाथ. अठ्ठावीस धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा मेघनाथ. हो, उडवला, उंच गेला, स्लो रन होता. जीतू चेंडूच्या खाली. पहिल्या विकेटचं पतन मैदानावरती वडवलीच्या. Bhanudas back to the pavilion. या टॉससाठी या आडिवली आणि ब्राह्मण करवले. राहुलभाई पाटील यांचा संघ, त्यांच्या समोर योगी भाने यांचा संघ. प्रभाकर देखील नक्षीमध्ये असणार आहे. बघूया कशा प्रकारची टीम असणार आहे. तर या टॉससाठी या समोर तर योगी भाने इन ऍक्शन मध्ये, त्यांच्या समोर राहुल पाटील यांची टीम. टॉससाठी या, टॉस करून घेऊया आपण. चला चला, न्यू बॅटर मैदानावरती सागर पाटील. एक पार्टनरशिप महत्वाची होती. सुरुवात दोघांनी चांगली केली, पण इथून जर विकेट अशा पद्धतीने गमावले तर धावसंख्येला गवसणी घालणं फार कठीण होऊन जाईल. आज चेंडूवर the ball head खेळतायत. फिल्डर डीप मध्ये जीत त्या ठिकाणी. केवळ एक धाव या दरम्यान आणि एका धावेच्या मदतीने धावसंख्या धावफलकावरती Twenty nine, एकोणतीस धावा झालेल्या आहेत.
Twenty nine.
स्ट्राईकला सतीश जाधव उर्फ ब्रावो. पेंटर पेंटर यांच्या हस्ते उडूया टॉस.
Dot ball होता का सर? हा डॉट बॉल होता का वाईट होता?
काय मागचा बॉल काय होता? डॉट का? हो हो, पाठवलाय, गेला लॉंगॉनच्या वरून सीमा पार, षटकार. रन झालेले आहेत एकूण पस्तीस.
पस्तीस पस्तीस
बारा बॉल मध्ये पस्तीस झाल्यात, अजून पस्तीस बारा बॉल मध्ये करायचे आहेत. ही जोडी फार महत्वाची आहे. या जोडीने जर इथून पार्टनरशिप आणखी मोठी केली, दोघांकडे एक क्षमता आहे मोठे फटके खेळण्याची आणि त्यामुळे इथून ही मॅच अजूनही वडवली जिंकेल यात ती मात्र शंका नाही, पण त्यासाठी या जोडीला इथून थांबावं लागेल. पण दुसऱ्या बाजूने जितू शेलारच्या या यंग ब्रिगेडला मात्र या दोघांना रोखावं लागेल. इथून विकेट्स फार महत्वाचे आहे. अंश बॉलिंग मार्कवर अंश तयार होतोय, समोर आहे सागर. हो हो उंच गेलाय, लांब जाईल का? आणि हो गेला लांब, जाताना देऊन गेलाय सागर आणि वडवलीला सहा धावा. सुरुवात झाली षटकाराने. आता इथून अजूनही एकोणतीस धावा येणाऱ्या अकरा बॉल मध्ये करायच्या आहेत. काय जबरदस्त खेळ वडवलीने केलाय. फार कमी खेळाडू, जेम तेम सहा ते सात खेळाडू घेऊन मैदानात उतरले, पण अजिबात तिथे आस सोडली नाही, होप्स गमावल्या नाहीत. लढायला हा संघ तयार झाला. स्लोअर चेंडू ऑफस्टंपच्या बाहेर, वाईड बॉलचा इशारा, वाईडच्या आधाराने एक धाव मिळेल. धावसंख्या धावफलकावरती बेचाळीस. ऑन साईडला टर्न केलाय, डिक्लेअर झोन त्या ठिकाणी बघूया. वन डी वन डिक्लेअर, एक धाव त्या ठिकाणी मिळते. धाव संख्या फॉर्टी थ्री. ज्या जुने आपण बघितलं तर विजयासाठी सत्तावीस धावांची गरज. तर दहा चेंडू सत्तावीस धावा करायच्या आहेत. एका बाजूला वडवली, दुसऱ्या बाजूला जय Bajrang champ sports eleven Khambalpada. Jitu Shelar versus Sagar Patil, Omkar versus Satish Jadhav, Bhanudas versus Ansh. अशी एक जबरदस्त जुगलबंदी. हो उंच गेलाय, मिस टायमिंग, फटका फसलाय, झेल कोण घेणार प्रश्न आहे, पण नाही पकडता आला. खूप मागे होते जितू, चेंडू पर्यंत पोहोचता आला नाही. पहिला टप्पा चेंडू उचललाय, तोपर्यंत दोन धावा दरम्यान सागर आणि सतीशने पूर्ण केल्या आहेत. धावसंख्या धावफलकावरती पंचेचाळीस, पंचवीस ची गरज, नऊ चेंडू शेष आहेत.
चाळीस.
Gramin Tennis Cricket या चॅनलमध्ये जे प्रेक्षक जोडले गेले आहेत त्यांचंही स्वागत आपण करूया आणि जाऊया मैदानाकडे पुन्हा एकदा. हो हुक केलाय, बघूया डिक्लेअर झोन आहे. दोन धावा त्या ठिकाणी घोषित आहेत आणि या दोन धावेने धाव संख्या सत्तेचाळीस.
चाळीस.
आठ चेंडू तेवीस धावा, आठ गेंदों में तेईस रनों की जरूरत जीत के लिए.
एक आहे की दोन आहे?
काय दोन आहेत का एक आहे? दोन ना, दोनच ऍड केले आपण, दोनच केले आम्ही पण ऍड.
दोन दोन आहे. केलं आहे.
सत्तेचाळीस झाले.
तेवीस ची गरज. ओहो, खूप आधी खेळले. डॉट बॉल. प्रत्येक डॉट चेंडू फार महत्वाचा असणार आहे खंबाळपाडा संघासाठी. एक तरुण यंगस्टर अंश इथे स्वतःला सिद्ध करण्यासाठी झाला तयार. जीतूच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे खेळाडू तयार होत आहेत. हो, यावेळेस मात्र शफल करण्याचा प्रयत्न, संपर्क नाही आणि हे दोन डॉट बॉल मात्र दबाव वाढवतील वडवलीवरती. सागर पाटीलने इथे मात्र चिंता थोडीशी वाढवली आहे. शेवटचे दोन बॉल अंशने निर्भीडपणे हाताळले. फार कमी वयाचा खेळाडू आहे, पण या क्षणाला त्याने दोन चेंडू डॉट फेकून खंबाळपाडा संघासाठी विजयाची आस जागी केली आहे.
चाळीस झाले.
सत्तेचाळीस झाल्या, तेवीसची गरज आहे. सहा बॉल, सहा बॉल तेवीस. शेवटचं षटक कोण फेकणार? जीतू शेलार विचार विनिमय करतायत, टीम मीटिंग घेत आहेत, पण बघूया शेवटच्या षटकाची जबाबदारी कुणावरती सोपवतील. निर्णायक षटक असणार आहे, फार महत्वाचं षटक असणार आहे. सहा चेंडू तेवीस धावा विजयासाठी हव्यात. वडवली सी मैदानावरती उतरला केवळ सहा खेळाडू घेऊन. त्यानंतर एखादा खेळाडू त्यात ऍड झाला, पण पूर्ण टीम नसतानाही वडवली संघ मैदानावरती फिल्डिंगला उतरला आणि त्यांच्या समोर एकोणसत्तर धावा खंबालपाडा संघाने कुठल्या. जितू शेलारने छत्तीस केल्या, त्याचबरोबर ओमकारने एकोणतीस केल्या, पण त्याला प्रत्युत्तर देताना ही मॅच शेवटच्या ओव्हरमध्ये सहा बॉल तेवीस वरती आले आहे. काय जबरदस्त झुंज दिली वडवलीने या मैदानावरती, पण विजय अजूनही बाकी आहे. मैदानावरती ब्राव आणि सागर पाटील आहे. ब्राव सव्वीस वरती not out, पण टीमला तेवीस ची गरज आहे सहा बॉल मध्ये. बॉलिंग मार्कवर जीतू शेलार स्वतः त्या ठिकाणी येत आहेत. पहिला बॉल जीतूचा ड्राईव्ह केला, लॉंग ऑफला फिल्डर तिथे फंबल झालं होतं. दोन धावा येतील, एकवीस ची गरज. वडवलीला हवेत मोठे फटके या मॅच मध्ये विजय प्राप्त करण्यासाठी, तर खंबाळपाडाला सिंगल डबल्सने काही एक फरक पडणार नाही. पाच चेंडू एकवीस कंपल्सरी चेसिंग नियम आहे. यावेळेस मात्र कव्हरच्या दिशेने parallel stroke, must needed sixer.
चार चेंडू पंधरा धावांची गरज. कंपल्सरी चेसिंग हा नियम आहे या स्पर्धेचा. गावदेवी चषक टू थाउजंड ट्वेंटी फाय कोळी नांदिवली ठिकाणी आपण आहोत. हो, आणखीन एक पाटोला लांब लचक हा षटकार. डीजे ब्रावो रोखणे कठीण. इक्वेशन आता मात्र नऊ धावांची गरज तीन चेंडू मध्ये. What match. पहिल्या तीन मॅच मध्ये जे घडलं नाही ते या चौथ्या मॅच मध्ये घडताना दिसतंय. काय जबरदस्त मॅच मैदानावरती आपण बघतायत. वार पर पलटवार, ऍक्शन पे रिॲक्शन, जशास तसं ईट का जवाब पत्थर से. तीन चेंडू नऊची गरज. मॅच अजूनही बॅलन्स आहे, काही घडू शकते या मॅच मध्ये. जीतू शेलार वर्सेस डीजे ब्रावो. मगाशी हीच कॉन्टेस्ट आपण बघितले जेव्हा सतीश बॉलिंग करत होता, जीतू बॅटिंग करत होता. आता त्याच्या उलट आपण बघतोय. तीन बॉल नऊ. हो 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 हो, what a shot. डोळ्यांचं पारणं फोडणारा हा लॉंग ऑफच्या वरून ठोकलेला षटकार. दोन बॉल तीन ची गरज. तर दोन चेंडू शेष, तीन धावांची गरज. काही घडू शकेल या मॅच मध्ये. हा बॉल फार महत्वाचा आहे. तीन षटकार बॅक टू बॅक तीन आलेले आहेत. मॅच सहा बॉल तेवीस ची मॅच आता दोन बॉल तीन वरती आलेली आहे. त्यामागचं कारण एक झुंजार लढावृत्तीचा खेळाडू मैदानावरती फाईट करतोय आपल्या गावाच्या अस्मितेसाठी, प्रतिष्ठेसाठी. तो खेळाडू म्हणजे सतीश जाधव उर्फ ब्रावो. दोन बॉल तीनची गरज. आणि यावेळेस चेंडू प्रहार केला त्या ठिकाणी लॉंग ऑफला दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दोन धावा कंप्लीट.
एकला एक.
आणि आता मॅच एक बॉल एक.
जोरदार ताली.
What match. Match आवडली असेल तर टाळ्या होऊन जाऊ द्या मॅच साठी. गावदेवी चषक दोन हजार पंचवीस जबरदस्त सामना. पहिल्या पहिली चौथा, एक बॉल एक. मॅच शेवटच्या बॉल पर्यंत आलेली, एक बॉल एक कंपल्सरी करावाच लागेल ही एक धाव.
तीन पाय जरा फिफ्टीला
आणि सतीशला तीन फिफ्टी साठी हव्यात, पण फिफ्टी कंप्लीट करेल की ही एक धाव. ही एक धाव अधिक महत्वाची आहे टीमचं अस्तित्व टिकवण्यासाठी.
मारायला.
ड्राईव्ह केलाय आणि अशा प्रकारे सत्तर धावा चेस करण्याचा भीम पराक्रम या मैदानावरती केलाय वडवली सीने. सी नाव जरूर आहे लागलेलं आहे टीमच्या समोर, पण कामगिरी ए वन क्वालिटी झालेली आहे. फक्त सहा खेळाडू घेऊन सुरुवातीला मैदानावरती उतरले आणि सत्तर धावांचा पाठलाग करत असताना टॉप ऑर्डरच्या तीन बॅटरने खूप जबरदस्त बॅटिंग केली. स्पेशली सतीश ब्राव चमकला, वडवलीचा सितारा चमकला. या सिताऱ्याने आपल्या संघाला पुढच्या फेरीत नेऊन ठेवलं. नाबाद राहिलाय आणि नाबाद I think अठ्ठेचाळीस वरती नाबाद आहे आम्हाला सांगतील यश. अठ्ठेचाळीस, अर्धशतक नाही झालं हरकत नाही, पण टीमसाठी या अठ्ठेचाळीस धावा फार मौल्यवान आहेत. ना पद बड़ा ना कद बड़ा, जो मुसीबत में खड़ा वही तो सबसे बड़ा, और वो सबसे बड़ा बन गया है इस मैच में Satish Jadhav. Man of the match यायचं सतीश. सत्तर धावा चेस केल्या चार ओव्हर मध्ये. खूप जबरदस्त फाईट या मॅच मध्ये. आपण जवळजवळ एकशे एकोणचाळीस धावा होताना बघितल्या. इतकी जबरदस्त मॅच.
मॅच कोणासोबत होती?
तर या सतीश मॅन ऑफ the match. आणि आडिवली आपली फिल्डिंग आहे, बहुतेक टॉस जिंकलाय का आडिवली? अच्छा, ब्राह्मण करवले जिंकले टॉस. फिल्डिंग, चला फिल्डिंगला उतरलेले आहेत, माफ करा. आता आडिवलीची बॅटिंग आहे. सतीश जाधव, मी नानांना विनंती करेन, नाना या या खेळीचा सन्मान करा, या खेळाडूचा आपण सन्मान करा ज्याने संघाला सत्तर धावा चेस करून देण्यामागे ज्याने सिंहाचा वाटा उचलला तो सतीश जाधव उर्फ ब्राव. सहा बॉल तेवीस ची मॅच जिंकून दिली या पट्ट्याने आपल्या टीमला. अठ्ठेचाळीस वरती not out राहिला. लक्ष फार मोठं होतं. याच खेळपट्टीवरती पहिल्या दोन मॅच मध्ये धावसंख्या डिफेंड झाली. एकोणचाळीस चेस करू दिली गेली नाही, त्रेपन्न करू दिली गेली नाही, पण या मॅच मध्ये सत्तर धावा.